मग पितृलोकावरच तो जो राहिला नाही तर मग त्याचं सूतक सोयर कसं पाळायचं? कारण का पुन्हा जन्म नाहीये. जन्म मरणातनं महाराजांनी त्याला सोडवलंय, मृत्यू जन्माच्या चक्रातनं त्यांनी त्याला पार केलेला आहे, मोक्ष मुक्तीचा धनी केलेला आहे, त्याच्याच बरोबर वैकुंठाच्या धनी केलेला आहे त्याला. मग आता हे सगळं शास्त्रकारांनी जेव्हा त्यावेळेला तिथे सांगितलं महाराजांच्या उपस्थितीत की आता हे काही याचं पाळगायची गरज नाही, याला कुठले दहावे नाही, बारावे नाही, तेरावं नाही, चौदावं नाही, काहीच करायचं नाहीये, कारण हा मुक्त झालेला आहे. तरी पण मृतात्म्यासाठी काहीतरी एक उप आपण म्हणतो ना, काहीतरी एक कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून दुसऱ्या दिवसापासून तिथे समाराधनेला किंवा भंडाऱ्याला सुरुवात झाली. अनंत आता हे महाराजांनीच सांगितलेलं असणार की इथे भंडारा साजरा करा, की लोकांना जितक्या लोकांना जेवायचंय तेवढ्यांना जेवू दे इथे, आणि दहा दिवस हा भंडारा चालवायचाय असं महाराजांनी सांगितलं. आता भंडारा चाललाय तर गावोगावी ही बातमी पसरली की एवढं अलौकिक घडलेलं आहे, तर कर्णोपकरणी बातमी जायला वेळ किती लागतो. आणि मग तो भंडारा तिथे सुरू झाला, आचारी स्वयंपाकाला लागले, भरपूर अन्न तयार झालं. आता हे रोजच करायचंय कारण शेकडो लोक त्याही काळी येऊन जेवून जाणार, रोज परत परत येणारच आहे. <coughs> मग तिथे तो जो द्वारकेश्वराचा जो परिसर होता तो अनंत वृक्षांनी असा वेढलेला होता, दाट सावलीचे वृक्ष होते तिथे. आजही लोकांना असं वाटतं की आळंदीच्या समान जणू काही ते क्षेत्र आहे, तिथे संजीवन समाधीमध्ये माऊली आहे. इथं गजानन महाराजांनी भास्कर पाटलांना समाधी दिलेली आहे. आणि मग तिथे जसा अजान वृक्ष आहे तसं इथेही पिंपळाचे वृक्ष आहेत, आंब्याचे वृक्ष आहेत, चिंचेचे वृक्ष आहेत, वडाची झाडं आहेत, अनेक वृक्षांची दाटी होती. जणू काही तो निसर्गरम्य असा जंगली भागच होता. त्या स्थानावरती द्वारकेश्वराच्या सान्निध्यात जी सती आहे तिथे महाराजांनी त्या भास्कर पाटलांना मुक्ती दिली. मग चिंच वृक्षाच्या सावलीत जेवाया बसे पंगत असं वर्णन आहे. मग त्या पंक्ती चिंच वृक्षाच्या सावलीमध्ये बसायला लागल्या. तेव्हा काय झालं की त्या चिंच वृक्षावरती भरपूर कावळे जमा व्हायला लागले. आणि मग त्या कावळ्यांनी काय आरंभलं, एकच सत्र आरंभलं की ते काव काव एवढा कालवा करायचे की खाली जे माणसं जेवायला बसले त्यांना एकमेकाचा शब्द सुद्धा ऐकू यायचा नाही.
आणि त्यामध्ये कावळ्यांनी अशी कृती करायला सुरुवात केली की ते त्या पंक्तीमध्ये जे पत्रावळीवर अन्न वाढत वाढलेलं असायचे त्या अन्नावरती झडप घालायचे, पात्रीचे द्रोण सुद्धा उचलून नेत असत कावळे. आणि वरती झाडावर बसलेले ते विष्ठा टाकत असत, ते अन्नामध्ये पत्रावळीवर पडायला लागली. तेव्हा लोक म्हणाली, हे काय आचरटपणा, हे काय अरिष्ट आहे, हा भंडारा आहे ना. तर लोकांनी काय म्हटलं की अरे हे कावळे असे तसे जाणार नाही, यांना किती हाकला ते पुन्हा उडून जाणार, पुन्हा तिथे येणार आणि पुन्हा ते अन्नावरती यायला सोकावलेत म्हणून त्या एवढा त्रास देत आहेत आपल्याला. तर म्हणे भिल्लांना बोलवा, त्यांना तिरकमठे घेऊन यायला सांगा, विषाचे बाण आहेत त्यांच्या टोकाला, विष लावलेले बाण त्यांच्याकडे आहेत. तर ती अतिशय शिकार करण्यात पटाईत जमात आहे ती भिल्ल जमात. तर त्यांना सांगा की हे बाणांनी ते कावळे सगळे तुम्ही धनुष्य बाणांनी मारून टाका, म्हणजे त्यांचा उपसर्ग संपेल. आणि कावळा हा अतिशय हुशार पक्षी असल्या कारणाने आपलेच जर पन्नास भाईबंद पाच पन्नास त्या तिरकमठ्याच्या आणि बाणांनी जर मरून पडत असतील तर बाकीचे कावळे तिथून हुशारीने निघून जातील. सगळ्या कावळ्यांना मारणं शक्य नाहीये, पण हे काहीतरी केल्याशिवाय त्यांना वचक बसणार नाही असं मंडळींचं मत पडलं. आणि भिल्ल मंडळी तिरकमठे घेऊन त्याप्रमाणे आली. पण तेव्हा महाराज म्हणाले की अरे त्या जीवांना तुम्ही मारू नका, त्यांच्या या सगळ्या गोष्टींमधला कार्यकारण भाव तुम्ही ओळखलेला नाहीये. त्यांचं काय म्हणणं आहे, महाराजांनी त्यांना सोमसूर्य, या सोमसूर्य लोकांचे असं वर्णन आहे. ते सोमसूर्य म्हणजे काय, कावळ्याला सोमसूर्य का म्हटलेलं आहे? तर ब्राह्ममुहूर्तापासूनच कावळ्यांचं ओरडणं सुरू होतं, जाग येते कावळ्यांना, ते विश्व जाग करतात. हे संपूर्ण कोंबड्यांचं आरवणं तर चालूच असतं, पण पक्षी जगतामध्ये वृक्षांवरती बसलेल्या संपूर्ण पक्षी जगतात कावळ्यांच्या पहिल्या ओरडण्याने जाग येते. आणि हे सोमसूर्य का म्हटले, तर चांदण्या रात्री सुद्धा, पौर्णिमेच्या अष्टमीच्या चांदण्यात सुद्धा कावळे ओरडतात. मग सोम म्हणजे चंद्र आणि सूर्य म्हणजे सूर्यच, भास्कर आपण म्हणू. मग सूर्यचंद्राच्या ह्या संपूर्ण काळामध्ये कावळ्यांचं ओरडणं चालू असतं, म्हणून त्यांना सोमसूर्य लोक असं महाराजांनी म्हटलेलं आहे. की हा भास्कर जो आहे तो वैकुंठाला गेलेला असल्या कारणाने तो पितृलोकावरती राहिलाच नाही म्हणून. आणि तो पितृलोकावर राहिला नाही म्हटल्यानंतरच कावळ्यांचं पित्त खवळलंय की आम्हाला तो आत्मा दिसतच नाही.
म्हणजेच शास्त्राप्रमाणे काय सांगितलेलं आहे की ज्या वेळेला जीव जातो त्यावेळेला जेव्हा देहाला आत्मा सोडून जातो तो आत्मा अंतरिक्षात भ्रमण करत असतो, पण तो पितृलोकावरती भ्रमण करत असतो. इतर पितर त्याचे जे काही पूर्वज जे काही गेलेले असतात ते त्याला त्यावेळेला समजावतात की अरे बाबा, तुझ्या देहाची खोळ आता गेलेली आहे. कारण तो देह सोडल्यानंतर आत्मा बावचळलेला असतो अतिशय. त्या देहाचे अंत्यसंस्कार होईपर्यंत त्याला ते देह दिसत असतो, पण त्या देहामधलं चैतन्य गेलेलं असल्या कारणाने तिथे हनुमंतानी अंग काढून घेतलेलं असल्या कारणाने, कारण हनुमंत हा प्राण आहे आपण बघितलेला. मग आला गेला मनोगती ह्या पद्धतीने ते प्राणाचं विस्थापन आणि स्थापन हनुमंत करत असतो. त्या पद्धतीने जर हनुमंत एकदा बाजूला झाला की चैतन्याचा संपूर्ण स्रोतच त्या शरीरातनं बाजूला झाला, ते कलेवर आहे. मग त्या शरीरात चैतन्य नाही, त्या शरीरामध्ये त्या आत्म्याला पुन्हा प्रवा प्रवेश करता येत नाही, म्हणून तो बावचळून जातो. म्हणून तर असं म्हणतात की देह गेल्यानंतर किंवा मृत्यू आल्यानंतर फार काळ देह अंत्यसंस्कारा वाचून ठेवू नये. त्याच्या मागे शास्त्र हे आहे, त्या आत्म्याची तडफड होते की मला ह्या देहामध्ये मी आतापर्यंत सुखेने राहत होतो, पण आता मला त्या देहात पुन्हा प्रवेश करता येत नाही. त्यावेळेला त्या आत्म्याला साह्यभूत ठरणारे त्याचेच पितर असतात, ते पितृलोकामध्ये असतात, ते ते त्याला समजावून तिथून किंवा जे काही आणखीन आत्मे असतील ते त्याला तिथून त्या स्थानावरनं घेऊन जातात की आता तुझा याच्याशी काही संबंध उरलेला नाही. पण भास्कर पाटलांच्या बाबतीत हे काही घडलंच नाही. पितृलोकांशी त्यांचा काहीही संबंधच उरला नाही. ते वैकुंठ लोकाचे धनी झाल्यानंतर कावळ्यांना ती दृष्टी प्राप्त आहे. शास्त्रांनी दिलेली, शास्त्रांनी सांगितलेली ही गोष्ट आहे. परमात्म्यानी कावळ्यांना ती दृष्टी दिलेली आहे आत्म्याला पाहण्याची, आणि आत्म्याला गती देण्यासाठी कावळ्याची योजना आहे. कारण पिंडदान जे केलं जातं दहाव्या दिवशी, दसपिंड म्हणतो आपण त्याला, त्याला कावळ्याने स्पर्श केल्याशिवाय आत्म्या पुढे सरकत नाही. तो पितृलोकामध्ये जाऊन तिथे जायचे तिथे स्थित होत नाही, कारण तो वासनारूपी जो कोश आहे तो त्या वेळेपर्यंत कावळा स्पर्श करत नाही त्या पिंडाला, तोपर्यंत सुटत नाही असं शास्त्र सांगतं. आज ह्या सगळ्यांवरती लोक विश्वासच ठेवत नाही, म्हणजे असं काही नसतंच आणि असं काही नसतं म्हणून ह्यांनी केलं त्यांनी केलं आणि शास्त्र मोडीत काढलं, अशा पद्धतीने सगळा व्यापार व्यवहार चालू आहे. वास्तविक ह्यामध्ये तथ्य असल्याशिवाय का ह्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी उजाळा दिलाय का? कोणाचं तरी पोट भरण्यासाठी, कोणाचा तरी चरितार्थ चालवण्यासाठी हे विधी निर्माण केलेले नाही. शुभविधी असतील, शुभविधीमध्ये अनेक गोष्टी असतील की कोणाचा तरी चरितार्थ चालू त्याच्यावरती, पण अशुभ विधींच्या बाबतीमध्ये काय म्हणता येईल? मुळातच आधी ह्या सगळ्या गोष्टी माणसाला भीतीदायकच वाटतात. मृत्यू, दहन संस्कार, स्मशान किंवा दिवस कार्य किंवा पिंडदान हे जे सगळे विधी आहेत ह्याच्यामध्ये अतिशय दुःखाची एक अशी जड अशी झालर या सगळ्याला असते, किंवा आपण म्हणतो की निगेटिव्हिटी लोकांना त्याच्यात जास्ती जाणवते, तिथे पॉझिटिव्हनेस जाणवत नाही. कारण हा संबंध सगळा आत्मा, प्रेत आणि पितृलोक या सगळ्यांशी आल्या असल्या कारणाने ही पूर्वापार जे संस्कार चालत आलेले, जे घट्ट मनात बसलेले आहेत ते मनातनं कधी जात नाही. तर महाराज लोकांना म्हणाले की त्या कावळ्यांना मारू नका, कारण पितृलोकावर भास्कर राहिलेला नाही हे त्या कावळ्यांना कळले, कारण त्यांना ती अतिंद्रिय दृष्टी परमात्म्याने दिलेली आहे. मग त्याचबरोबर कुत्रा, मांजर ह्यांनाही ह्या दृष्टी दिलेल्या आहेत परमात्म्यानी, पण त्यांच्याकडे कावळ्यासारखं कार्य दिलेले नाही. मांजर आणि कुत्र्याला असं कधीही म्हटलं नाही की ते पिंड तुला तू स्पर्श केल्यानंतरच त्या आत्म्याला गती मिळेल. पण मांजराला दिसतं, कुत्र्याला दिसतं आणि पक्षी जगतामध्ये कावळ्याला ती दृष्टी दिलेली आहे. त्यामुळे महाराज म्हणाले की तो पितृलोकावर राहिलाच नाही म्हणून या सोमसूर्य लोकांचं पित्त खवळलंय. मग आता तो नाहीये इथे, मग त्याच्यासाठी जो भंडारा तुम्ही आयोजित केलेला आहे तर त्या पितृलोकावर नसलेल्या भास्कराच्या जो पिंड आम्हाला एरवी खायला मिळाला असता तो तर काही मिळालेला नाही, त्या पिंडाला काही चोच मारायला मिळालेली नाही. तर मग आता ह्या प्रसादाचा तरी लाभ आम्हाला मिळावा म्हणून ही सगळी मंडळी कावळ्या, ही कावळ्यांची संख्या होती ती त्या अन्नावरती तुटून पडत होती. आणि मग महाराज त्यांना म्हणाले की त्यांना मारून काय होणार आहे, ते हे सगळं बाजूला ठेवा, मीच सांगतो त्यांना की अहो जीवांनो माझे ऐका, तुम्ही हे प्रसाद आजच्या दिवस हा प्रसाद घ्या आणि उद्यापासून इथे येऊ नका, आज तुम्ही हा सगळा प्रसाद घेऊन तृप्त व्हा. म्हणून महाराजांनी त्यांना कावळ्यांना त्या दिवशी यथेच्छ जे काही खायला खात होते ते खाऊ दिलं. ते जे काही मलोत्सर्ग करत होते अंगावरती तो सगळ्यांना करू दिला त्यांना, त्यांच्या मनाप्रमाणे कावळ्यांच्या इच्छेप्रमाणे महाराजांनी त्यांना त्या दिवशी अक्षरशः रान मोकळं करून दिलं होतं. त्यांना यथेच्छ कावळ्यांनी तो भंडाऱ्याचा प्रसाद खाल्ला आणि तेव्हा महाराज म्हणाले की उद्यापासून या स्थानावरती तुम्ही यायचं नाही. आता या भंडारामध्ये तर्कटी वात्रटी कुर म्हणजे कुतर्क करणारी माणसं काही कमी होती. त्यांनी हे ऐकलं, ते म्हणाले काय चाळे चाललेत, काय वैकुंठाला काय गेलाय, पितृलोकावर राहिला नाहीये, अरे झाला मेलाय तो भास्कर पाटील. आणि हे बघा यांचे गुरु काय म्हणतात, आता कावळ्यांना आज्ञा चालली की उद्यापासून ह्या स्थळावरती येऊ नका. अरे असं कुठे असतं का? पक्षी कुठे वागतात का माणसाच्या आज्ञेमध्ये?
हे असलं काय बावळटपणा चाललंय? ही कुत्सित कुटाळ लोकांची आसपासात चर्चा चालली. मग ते म्हणाले, जाऊ द्या हो, आज जेवतोय ना आपण, आज पोटभर आडवा हात मारून घ्या, उद्या पण भंडारा आहेच, उद्या आपण मुद्दाम बघायला येऊ, अनायसे जेवू पण, की बघूया आज जे आज्ञा केली कावळ्यांना की उद्यापासून तुम्ही इथे येऊ नका, ती खरी आहे का खोटी आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी ते कुत्सित पुन्हा आले त्या भंडाऱ्यामध्ये, आयतं जेवायचं पण आणि मजा पण बघायची, खरंच कावळा येतो का नाही, परीक्षा बघायची. पण त्यांच्या दृष्टीपथात असं पडलं की कावळ्यांचे जे थवेच्या थवे एवढे दोन दिवस तीन दिवस इथे जमा झालेले होते, त्यातला एकही कावळा तिथे त्या दिवशी आला नाही. त्या दिवसापासून बारा वर्षापर्यंत कावळे तिथे आले नाहीत. आणि आजही असं सांगितलं जातं की आज जे द्वारकेश्वर आणि पशुपती जो आहे तिथे तिथे जी भास्कर पाटलांची समाधी आहे, आता ती शेगाव संस्थांनी विकसित केलेली आहे सगळं, तिथे अजूनही कावळे येत नाहीत. म्हणजे दृष्टीपथात पडत नाही, ते लांबवर कुठेतरी असतील पण त्या स्थानावरती येत नाहीत. बारा वर्ष तर तिथे त्यावेळेला नाहीच आले. मग हे सगळा चमत्कार बघितल्यानंतर ही सगळी कुत्सित कुटाळ मंडळी महाराजांना शरण गेली की खरोखर तुमचं अलौकिकत्व आम्ही जाणलं नाही, की पक्षी सुद्धा तुमच्या आज्ञेत वागतायत आणि त्याच्या मागचा कार्यकारण भाव काय आहे तो तुम्ही आम्हाला उलगडून दाखवलाय की पितृलोकाचा भास्कराशी संबंधच राहिलेला नाही. मग त्याच्यासाठी दिवस कार्य तरी कुठले करायचे, श्राद्ध तरी कुठलं करायचं, तेरावा कुठला आणि चौदावा कुठला, आणि काय ते चटावरती काय नैवेद्य वाढायचे आणि कावळ्याला द्यायचं, गाईला द्यायचं, हे कुठे काय काहीच उरलं नाही, त्याचं काहीच सुतकही पाळायची गरज नाही. आणि मग लोक म्हणायला लागली की भास्करासारखा एवढा परमशिष्य महाराजांचा गेला, पण भास्करासारखा परमशिष्य गेला तरी सुद्धा बाळाभाऊ, पितांबर, बंकटलाल, हरिपाटील ही सगळी अंतरंग शिष्य मंडळी तर महाराजांच्या जवळ होतीच. मग जे उर्वरित शिष्य होते त्या सगळ्या शिष्यांसहित महाराज पुन्हा एकदा शेगावामध्ये आले. आणि शेगावामध्ये आल्यानंतर महाराज पुन्हा त्यांच्या आसनावरती निजानंदामध्ये रंगून गेलेले आहेत. आता काय वाटलं असेल महाराजांना त्यावेळेला की आपला परमशिष्य ज्याला आपणच मुक्ती दिली, तर महाराजांची मनस्थिती काय असेल? तर ती निवृत्तीनाथांच्या एका अभंगामधनं आपण बघू. निवृत्तीनाथ काय म्हणतात बघा, की भास्कर पाटलाला मुक्ती दिली, पितृलोकावर राहिला नाहीये, वैकुंठ लोकाचा धनी झालेला आहे आणि महाराजांनी हे सगळं केलंय. पण महाराज जरी अवतार कार्यात आहेत, पण मनुष्य देहाची खोळ पांघरलेली आहे.
मग भा महाराजांचं भास्कर पाटलापती समजा आपण मनोगत जाणून घ्यायचं झालं त्यावेळेला जे मूक होतं, सगळा मुकापणाचा कारभार होता, ते काही बोलून दाखवलं नाही, भाषण केलं नाही भडाभडा कुठलं. तर निवृत्तीनाथांच्या शब्दामध्ये सांगायचं झालं तर महाराजांच्या त्यावेळची मनस्थिती आपण जर जाण्याची झाली, अर्थात हा अव्यापारेषु व्यापार आहे, आपल्याला ते जाणण्याची अधिकार नाही, पण सांगावं असं वाटतं कुठेतरी, म्हणून हा संदर्भ जोडला जातो तिथे. काय म्हणतात निवृत्तीनाथ की सुखी सुख मुरे तेथे कोण झुरे, जळी लवण विरे तैसे झाले. पाण्यामध्ये मीठ मिसळून जावं तसं भास्कर पाटील ह्या वैकुंठ लोकामध्ये मिसळून गेले, महाराजांमध्ये मिसळून गेले. महाराज चालतं बोलतं परब्रह्म होतं, श्रीहरी होता. मग महाराजांच्याच अंतरंगामध्ये सगळं वैकुंठ उभारलं होतं, तिथंच तर भास्कर पाटील गेले की नाही. मग सुखी सुख मुरे, सुख सुखामध्ये मुरलं गेलं, तेथे कोण झुरे. कशाचा शोक करायचा आहे की भास्कर पाटील गेलाय त्याचा शोक करायचा आहे, काय गरज आहे. जळी लवण विरे तैसे झाले, पाण्यामध्ये मीठ मिसळून गेल्यानंतर पाणी कुठलं आणि मीठ कुठलं हे ओळखता येत नाही. त्या पद्धतीने हे विरून गेलंय सगळं, तसं ही गोष्ट घडलेली आहे. कशाचा कोण शोक करणार आणि काय महाराजांच्या मनस्थितीचा तुम्ही आढावा घेणार. ज्ञान ते विज्ञान प्रपंचेसी भान, तेजोरूप गगन बिंबिलेले दिसे. ज्ञान काय की तुझं जन्ममरण चुकलंय, कर्मबंधनातून तू मोकळा झालायस, तुझे पूर्वजन्म त्यातली सगळी कर्म मी जाळून टाकलेली आहेत. दोन महिने तुला ठेवलं कशासाठी, तर ते सगळं दोन महिन्याचं जे आयुष्य उरलेलं होतं तुझं ते जर मी वाचवलं नाही तर पुन्हा तू दोन महिन्याचं आयुष्य जगण्यासाठी या जन्माला पृथ्वी तलावर येशील, ते नकोय म्हणून तुला दोन महिन्याचं आयुष्य वाढवून दिलं. मग हे सगळं ज्ञान जेव्हा भास्कराला सांगितलं ना की ज्ञान ते विज्ञान, आता हे विज्ञान कुठलं आहे, अध्यात्मातलं विज्ञान आहे. हा सगळा जो खेळ मांडला महाराजांनी, ही लीला केली, हे अध्यात्म विज्ञानाला धरूनच केलेलं आहे सगळं. तिथं माझ्या मनात आलं म्हणून मी काहीतरी केलं अशातला भाग नव्हता. एक तत्व एका तत्वात सामावलं जाणार ह्याला काहीतरी विज्ञानाचा आधार असल्याशिवाय, तो सुद्धा अध्यात्म विज्ञानाचा आधार असल्याशिवाय का ह्या गोष्टी घडतात. लोक म्हणतील प्राण गेला, अरे प्राण गेला सगळं मान्य आहे, पण प्राण गेला त्याच्या मागे काय मोठी लीला मांडली होती महाराजांनी ती जाणून घ्यायला नको का? मग तेजोरूप गगन बिंबिलेले दिसे म्हणजे काय, तर संपूर्ण प्रकाश रूपामध्येच भास्कर पाटील प्रकाश रूप होऊनच मिसळले. मग तेजोमय गगन म्हणजे संपूर्ण लखलखीत प्रकाश आहे. मग आत्मा आत्मरूप परमात्मा स्वरूप किंवा परमात्मा समीप, आत्मा आत्मरूप परमात्मा समीप, कोटी कोटी रूप एकलेची दिसे. आत्मा आत्म्यामध्ये मिसळून गेलाय. कुठल्या आत्म्यामध्ये? परमतत्वामध्ये, परमात्म्यामध्ये. आत्मा आत्मरूप परमात्मा समीप, कोटी कोटी रूप एकलेची दिसे. किती अनंत रूपामध्ये तो आत्मा सामावलेला असेल तरी रूप एकच दिसतंय. नाना तेजी भासे प्रपंच प्रकाशे, विरुळा समरसे ध्यायी त्यासे. ऐसे झाले तुझ प्रगटले बीज, कासवीचे बीज अंकुरले. आता हे कासवीचे बीज अंकुरले म्हणजे काय, त्याचा अर्थ फार मोठा आहे, तो परत कधीतरी आपण पाहूया. निवृत्ती निजबोध आनंदादी कंद, शाखा दुम भेद हरिखाला. म्हणजे निवृत्तीनाथ महाराज म्हणतात की हे हा पितृलोक तो वैकुंठ लोक, हे सर्वसामान्य जन, हे पुण्यश्लोक, असं काही नाही. ते हरिवच्छा बाबतीमध्ये भेदच नाही ना कुठे. मग प्रपंच हा हा जो अध्यात्म आहे हा अध्यात्माचा सुद्धा एक प्रकारचा प्रपंचच आहे की. मग त्या प्रपंचामध्ये सद्गुरू काय करतात, सद्गुरू कसे असतात, कासवासारखे असतात. ते संपूर्ण विश्व आपल्या आतमध्ये ओढून घेतात. कारण का, तर त्यांना त्या विश्वाबद्दल काहीतरी ममता असते, त्या विश्वाचं कल्याण करायचं असतं. त्यांच्या कृपा छायेमध्ये म्हणजे त्या कवच रूपामध्ये ते कासवासारखं आतमध्ये हे विश्व ओढून घेते. जगाच्या कल्याणासाठी हे संतांच्या विभूती आहेत की. अभंगाचे अर्थ निरनिराळ्या प्रकारे लावता येतात, एखाद्याला पंचवीस अर्थ सुद्धा लावू शकतात, कारण हे ज्या मुखातून आलेले आहेत त्या मुखातनं, त्या अधिकारातनं ह्या अभंगाचे काहीही अर्थ वेगवेगळे लागू शकतात. काहीही म्हणजे समर्पक अर्थ, वाटेल तसं तुम्ही लावाल तसे अर्थ नाही. वारकरी संप्रदायामध्ये हे सगळे अभंग अतिशय लोकप्रिय आहेत. तिथल्या अनेक अधिकारी पुरुषांनी ह्या सगळ्या अभंगांचा आपापल्या परीने अर्थ लावायचा प्रयत्न केलेला आहे. ती अनुभूतीचा प्रांत सुद्धा आहे की नाही. म्हणूनच आपण असं म्हणू शकतो की वारकरी संप्रदायातले अभंग जे आहेत ते वारकरी संप्रदायांनीच जेव्हा अर्थपूर्ण रीतीने आपल्या समोर मांडले त्यामुळेच आपल्याला हे सगळं धन प्राप्त झालं. म्हणूनही वारकरी संप्रदाय अतिशय श्रेष्ठ आहे आणि तो मानलाच पाहिजे तसा.
निवृत्ती निजबोध आनंदादी कंद, म्हणजे आपण म्हटलं ना अस्थिभाती प्रियामधली ही प्रिया, आनंदाचा कंद म्हणजे काय? आनंदाचा संपूर्ण आविष्कार. कंद हा कधीही जमिनीच्या वर नसतो, तो जमिनीच्या खालीच असतो. म्हणजे मूलाधारापासून ते सहस्त्रारापर्यंत जो आनंद पसरून राहिलाय देहामध्ये, देहच मुळी तेजस्वरूप झालेला आहे. त्या देहाचं जे सगळं तेजरूप झालेलं आहे ते सगळं पाहिल्यानंतर त्याला आनंद कंदाची उपमा निवृत्तीनाथांनी दिलेली आहे. आणि शाखा दुम भेद हरी खाला, शाखा उरलीच कुठे, कुठला भेद कुठे उरला? हरिहराचं एकत्र करण झालंय, जीवात्म्याचं हरीशी हराशी एकत्रकरण झालंय. मग म्हणूनच भास्कर पाटलाचा शोक कसा काय करायचा? पाण्यात मीठ मिसळावं तसा तो मिसळून गेलाय त्या तत्वामध्ये. मग भास्कर पाटलांनी ही आपल्या श्रद्धेनी, निष्ठेनी, आस्थेनी आणि पराकोटीच्या भक्तीनी जर आयुष्याची इतिश्री ह्या पद्धतीने करून घेतली म्हणण्यापेक्षा ती महाराजांनी करवली. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की पूर्व सुकृत जरी बळकट असलं तरी ह्या जन्मामध्ये पहिल्यांदा निष्ठा नव्हती बसली. तुला पाणी देणार नाही, तू घरोघरी भीक मागून पुष्ट केलेस आपले शरीर, असं भास्कर पाटलांनी सुरुवातीला निर्भत्सना केली आहे महाराजांची. जा जा तुला ना देणार पाणी, ह्या आयत्या पिठावर रेघोट्या तू उडू नको. भास्कर पाटील त्यांना म्हणाले की माझ्यासाठी मी पाणी आणलं. मग हे जर आपण विचारात घेतलं तर संसारामध्ये पूर्ण बुडलेला जो माणूस आहे त्याला त्यांनी त्यातून चिमटीनी असं माशी धरून बाहेर काढावी तसं त्या संसारातून त्यांनी महाराजांनी त्याला बाहेर काढलं आणि अंती त्याला मोक्षाचा धनी दिले, वैकुंठाचा धनी केलेला. मग ही सामर्थ्य ज्याच्याकडे आहे त्या सामर्थ्यवान सद्गुरूंना किती कोटी प्रणाम केले तरी ते अपुरे आहेत. पण सद्गुरू म्हणतात मला कोटी प्रमा-, प्रणाम घालूच नको बाबा, तू माझ्या प्रती फक्त शुद्ध भाव ठेव, भक्तिभाव ठेव, तेवढाच मला पुरेसा आहे. आणि त्या भावभक्ती नाण्यावरतीच मी संतुष्ट राहतो. तुझ्या ऐश्वर्याची मला काहीही तमा नाही, मला त्याची काहीही किंमत नाही. तुझ्यामध्ये असलेल्या नामरूपाच्या गलबल्याची पण मला किंमत नाही, कारण मला ते नकोच आहे. तुझ्या खिशामध्ये भावभक्तीने ओथंबलेलं नाणं किती आहे आणि ते किती खणखणीत नाणं आहे तेवढंच मी बघत असतो.
मग आता आपण असं म्हणूया गजानन महाराजांच्या चरणी की हे भावभक्तीचं नाणं आपल्या गजानन भक्तांच्या प्रत्येकाच्या खिशामध्ये अतिशय तेजाने झळकायला लागू दे आणि मग आपलाही प्रवास भास्कर पाटलांसारखा कधी ना कधीतरी या जन्मात नसेल पुढल्या जन्मात तरी, त्याच्या पुढल्या जन्मात तरी होऊ दे, अशी त्या सद्गुरू चरणी प्रार्थना करूया. जय गजानन.
जय गजानन.